वृद्धापकाळात होणाऱ्या अपघातांमुळे अनेकदा गंभीर परिस्थिती निर्माण होते. मात्र वेळेत मिळालेले उपचार आणि डॉक्टरांचं कौशल्य यामुळे चमत्कार घडू शकतात. चौके येथील एका 85 वर्षीय वृद्धाच्या बाबतीत असा सुखद अनुभव आला आहे. पडल्यामुळे डोक्याला गंभीर दुखापत होऊन मेंदूत रक्तस्राव झालेल्या या वृद्धावर कुडाळ येथील सिंधू केअर हॉस्पिटलमध्ये यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली असून आता त्यांची प्रकृती पूर्णपणे सुधारली आहे.
नमस्कार, माझं नाव दीप्ती प्रदीप नाईक. मला माझ्या वडिलांना मी इथे हॉस्पिटलमध्ये आणलं तर माझ्या वडिलांची कंडिशन बरी नाही होती, पण आता मी इथे मला सगळा उपचार वगैरे, डॉक्टर वगैरे सगळा उपचार आमच्या माझ्या वडिलांना चांगला मिळाला, रिस्पॉन्स चांगला मिळाला आणि माझे वडील आता बरे झाले. आणि धन्यवाद. हे सांगायचं आहे, डॉक्टर पण खूप चांगले आहेत आणि स्टाफ पण चांगला बरा आहे, हे करून स्वच्छ म्हणजे सगळं आहे, सगळं आम्हाला रिस्पॉन्स चांगला मिळाला इकडे आणि आमचा पेशंट पण आता बरा झाला आहे इकडे.